नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sachin Kale स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आदिवासी विकास विभागची भरती आपली 2024ची होती, तर तिचा टाईम टेबल आपल्यासमोर आलेला आहे. पण त्याचे हॉल तिकीट काही आपल्याला भेटलेलं नाही. काही म्हणजे जी परीक्षा आपली वॉर्डन आणि सुपरिटेंडंट ज्याची की 9 तारखेला एक्झाम आहे, तर त्याचे हॉल तिकीटचे लिंक आपल्याला उपलब्ध झालेली आहे. पण जी समोरच्या एक्झाम आहेत, जसं की SR clerk असेल, वरिष्ठ आदिवासी निरीक्षक, आदिवासी निरीक्षक, संशोधन सहाय्यक, अशा पद्धतीने जे वेगवेगळे पद आहेत त्याच्या आपल्याला ॲडमिट कार्ड कधीपर्यंत येणार, तर मी ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा <clears throat> subscribe करा. तर वॉर्डन अँड सुपरिटेंडंट मेल आणि फिमेल याची एक्झाम आपले 9 तारखेला आहे, तर याचा पेपर उद्या होणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी बेस्ट ऑफ लक. जर आपण कॉल लेटरच्या लिंकवरती ओपन केलं आदिवासी विकास विभागाच्या वेबसाईटवरनं, तर आपण ह्या लिंकवर येतो आणि ह्या लिंकवरती आपण बघू शकता IBPS online त्यांनी ही लिंक जनरेटेड केलेली आहे. तर त्याचे वॉर्डन अँड सुपरिटेंडंटच्यासाठी ह्या पदासाठी जी ॲडमिट कार्डची लिंक होती ती 28 तारखेलाच ओपन झाली होती. म्हणजे जवळजवळ 12 ते 13 दिवस अगोदर ती लिंक त्या पदासाठी ओपन झाली होती. पण बाकी पदासाठी तसं नाही झाले. तर बाकी पदांचे ॲडमिट कार्ड कधीपर्यंत येणार हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नमस्कार मित्रांनो, PW MPSC वाल्याच्या नवीन बॅचेस आलेले आहेत. MPSC Rajyaseva आणि कंबाईनच्या सर्व नवीन बॅचेसमध्ये तुम्हाला मिळणार आहे live classes, daily practice papers, daily mains practice, class notes, full length test, PYQ analysis आणि अजून भरपूर काही, ते पण एकदम ॲफोर्डेबल प्राईजमध्ये. आणि अजून जास्तीत जास्त discount मिळवण्यासाठी तुम्ही माझा Coupon Code SK1000 वापरून अजून जास्तीत जास्त 1000 रुपयापर्यंत तुम्ही एक्स्ट्रा discount मिळवू शकता. तर नक्कीच व्हिजिट करा MPSC वाला आणि तुमची तयारी अजून जास्त वाढवा. कंबाईनची Foundation Batch तुम्हाला मिळणार आहे फक्त 2999 रुपयामध्ये. Sarvottam Batch तुम्हाला मिळणार 5999 रुपयामध्ये. MPSC राज्यसेवेच्या तयारीसाठी UNITY Batch तुम्हाला मिळणार 4999 रुपयामध्ये. Aakrosh Batch राज्यसेवा प्रिलिमसाठी तुम्हाला मिळणार 2499 रुपयामध्ये. आणि मुख्य परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल, पूर्व परीक्षा पास झाली असाल किंवा कंबाईनची मुख्य परीक्षा तुम्ही पास होणार असाल, तर तुम्हाला बॅच फक्त 999 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि अजून एक्स्ट्रा discount मिळवण्यासाठी माझा Coupon Code SK1000 वापरून तुम्ही अजून जास्तीत जास्त 1000 रुपयापर्यंत तुम्ही discount मिळवू शकता. तर नक्कीच व्हिजिट करा MPSC वाला आणि आपली तयारी अजून जास्त वाढवा. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो की 28/3/2025 तर क्लोजर डेट दिलेली आहे यांनी कॉल लेटर डाउनलोड करण्याची 9/4/2025. म्हणजे ही जी लिंक आता ओपन केलेली आहे आपल्या आदिवासी विकास विभागाने IBPSकडून, तर ती 9 तारखेपर्यंत चालणार आहे. म्हणजेच 9 तारखेपर्यंत आपले बाकी पदांचे ॲडमिट कार्ड डाउनलोड होणार नाही. पण मी तुम्हाला नक्कीच सांगतो की 10 तारखेपासून आपल्याला ह्याच लिंकवरती किंवा नवीन लिंक जनरेट केलेली जाईल IBPSकडून आणि त्या लिंकवरती आपल्याला आपले दुसऱ्या पदांसाठी ॲडमिट कार्ड डाउनलोड होतील.
जसं की तुम्ही इथं बघू शकता, बाकी पदांसाठी पण आपल्याला 26 मार्चलाच आपल्यासमोर ह्या तारखा त्यांनी जाहीर केलेल्या होत्या. 15 तारखेला रिसर्च असिस्टंट, डेप्युटी अकाउंटंट आणि हेड क्लर्कचा 16 तारखेला, 20 ते 22 तारखेला सिनियर क्लर्क आणि ज्युनियर एज्युकेशन ऑफिसरचा 22 आणि 25 तारखेला पेपर होणार आहे. तर याच्या ज्या तारखा आपल्याला दिलेल्या आहेत, तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, रिसर्च असिस्टंट आणि डेप्युटी अकाउंटंट आणि हेड क्लर्क याचे 15-16 तारखेला पेपर आहे, म्हणजे याचे 10 तारखेला नक्कीच तुमचे हॉल तिकीट जनरेट होणार आहे, ॲडमिट कार्ड येणार आहे. आणि यानंतर तुम्ही बघू शकता अजून आपले बाकी 2 पदांसाठी पण एक्झाम होणार आहे, जे की आहे सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर 15 आणि 16 तारखेला याचे पेपर होणार आहे आणि ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर याचा पण 16 तारखेला पेपर होणार आहे. तर ह्या पदाची पण 10 तारखेलाच ॲडमिट कार्ड जनरेट केल्या जातील आणि तिथून तुम्ही तुमचं बघू शकता, तुमचे ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करशाल, कारण उद्या पेपर आहे. उद्या पेपर झाला म्हणजे 9 तारखेचा की त्यानंतरच आपले ॲडमिट कार्ड जनरेट होतील असं मला एक वाटते. कारण आतापर्यंत आपण चेक केलं, जरी तुम्ही त्या वेबसाईटला जरी गेले किंवा IBPS online ज्यांनी ते लिंक जनरेट केलेली ॲडमिट कार्डसाठी, तिच्यात जरी तुम्ही तुमचं ID आणि पासवर्ड टाकून बघितला किंवा रजिस्टर ID असेल, बर्थ डेट असेल, हे जरी टाकून बघितलं तरी तुमचं कुठल्याही प्रकारचं ॲडमिट कार्ड तिथून दिसत नाही आहे. त्यामुळं 10 तारखेला नक्कीच या सर्व पदांच्या जरी 1-2 हे सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर आणि ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर हे 2 पदं आणि वरील इथील 2 पदं रिसर्च असिस्टंट, डेप्युटी अकाउंटंट आणि हेड क्लर्क याचे 2 पदांचे ॲडमिट कार्ड डाउनलोड आपल्याला लिंक जनरेट होऊन आपण डाउनलोड करू शकता 10 तारखेनंतर. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि राहिला विषय सिनियर क्लर्क, स्टॅटिस्टिकल असिस्टंट आणि ज्युनियर एज्युकेशन ऑफिसर, तर याचा मला तर वाटतं 16 तारखेनंतर म्हणजे 17 तारखेपासून तुम्हाला याचे पण हॉल तिकीटची लिंक जनरेट करून भेटेल. So much.